श्रोते हो, आता आपण ऐकणार आहात बीड जिल्ह्याचं वार्तापत्र.
घाटशील पारगाव इथं नारळी सप्ताहाची मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत सांगता. गहिनीनाथ गडाच्या विकासाची ग्वाही. जिल्ह्याचा बारावीचा निकाल पंच्याण्णव पूर्णांक तीन टक्के तर दहावीचा निकाल शहाण्णव पूर्णांक सत्तेचाळीस टक्के. आणि बीड जिल्ह्यात या महिन्यात झालेल्या अवकाळी पावसामुळे सतरा पूर्णांक साठ हेक्टरवरील पिकांचं नुकसान.
या आणि इतर घडामोडींविषयी आमचे वार्ताहर रवी उबाळे यांनी पाठवलेली ही माहिती.
बीड जिल्ह्यातल्या घाटशील पारगाव इथं नारळी सप्ताह सांगता समारोहात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस सहभागी झाले होते. समुद्रात वाहून जाणारं त्रेपन्न टीएमसी पाणी गोदावरीच्या खोऱ्यात आणण्याची योजना प्रगतीपथावर असून या वर्षाअखेर किंवा पुढच्या वर्षाच्या प्रारंभी हे काम सुरू होईल, अशी ग्वाही त्यांनी यावेळी दिली. कृष्णा कोयनेच्या पुराचं पाणी मराठवाड्यात आणण्याच्या योजनेलाही मंजुरी दिली असून पुढच्या महिन्यात त्याची निविदा काढली जाईल, असं त्यांनी सांगितलं. या योजनांच्या माध्यमातून मराठवाड्याला दुष्काळमुक्त करण्याचा संकल्प मुख्यमंत्र्यांनी व्यक्त केला. गहिनीनाथ गडाच्या विकासाचा मुद्दा मंत्री पंकजा मुंडे यांनी मांडला. त्याला मुख्यमंत्र्यांनी सकारात्मक प्रतिसाद देत गडासह गडावर येणाऱ्या भाविकांच्या विकासाची ग्वाही दिली. महाराष्ट्र दिन जिल्ह्यात उत्साहात विविध कार्यक्रमांनी साजरा झाला. बीड इथं मुख्य शासकीय ध्वजारोहण राज्याचे उद्योग आणि सार्वजनिक बांधकाम राज्यमंत्री इंद्रनील नाईक यांच्या हस्ते झालं. बीड जिल्ह्याच्या सर्वांगीण विकासाला शासनानं प्राधान्य दिलं आहे. इथल्या साधन सुविधांचा विकास करून विकसित जिल्हा अशी बीड जिल्ह्याची नवी ओळख घडवून नागरिकांनीही योगदान द्यावं, असं नाईक यावेळी म्हणाले. बीड जिल्ह्याच्या ठिकाणी विमानतळ निर्माण करण्यासाठी उपमुख्यमंत्री तथा पालकमंत्री अजित पवार यांनी जाहीर केलं आहे. त्यानुसार जिल्हाधिकारी कार्यालयात जागेसंदर्भात माहितीही स्पष्ट केली आहे. जिल्हाधिकारी विवेक जॉन्सन यांनी नियोजित कामखेडा विमानतळ जागेची पाहणी केली. बीड तालुक्यातल्या वासनावाडी ग्रामपंचायत कार्यालय तर जिरेवाडी या ठिकाणच्या सीएससी केंद्राला देखील जिल्हाधिकाऱ्यांनी भेट दिली. परळी इथं जन्मदाखले देण्यात प्रचंड बोगसगिरी झाल्याचा आरोप करत परळीच्या तहसीलदार, नायब तहसीलदारांसह संबंधित सर्वांवर गुन्हे दाखल करण्याची मागणी भाजप नेते किरीट सोमय्या यांनी केली. या मागणीसाठी त्यांनी परळी पोलीस ठाण्यात तीन तास ठिय्या आंदोलन केलं. त्यानंतर महसूल अधिकाऱ्यांनी चौदा जणांविरुद्ध चुकीचे दस्तऐवज सादर करून शासनाची फसवणूक केल्याचा गुन्हा दाखल केला आहे. बीड जिल्ह्याचा बारावीचा निकाल पंच्याण्णव पूर्णांक तीन टक्के इतका लागला आहे. यावर्षीही जिल्ह्यात मुलींनीच बाजी मारली आहे. जिल्ह्यात यंदाच्या बारावीच्या परीक्षेदरम्यान आठ परीक्षा केंद्रांवर गैरप्रकार होत असल्याचं उघडकीस आलं. दरम्यान जिल्ह्याचा दहावीचा निकाल छत्रपती संभाजीनगर विभागात सर्वाधिक शहाण्णव पूर्णांक सत्तेचाळीस टक्के इतका लागला आहे. या परीक्षेत देखील मुलींनीच बाजी मारली. मागील तीन वर्षांपासून बीड जिल्हा इयत्ता दहावी आणि बारावीच्या निकालामध्ये छत्रपती संभाजीनगर विभागात प्रथम क्रमांक मिळवत आहे. ऑपरेशन सिंदूर राबवणाऱ्या वीर जवानांच्या कार्याबद्दल कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी आणि त्यांच्या शौर्याला मानवंदना देण्यासाठी अंबाजोगाई शहरात तिरंगा रॅली काढण्यात आली. शहरातल्या मंडी बाजार इथून सुरू झालेली ही रॅली छत्रपती शिवाजी महाराज चौक, सदर बाजार मार्गे भगवान बाबा चौक आणि अखेरीस डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक इथं समारोपाच्या सोहळ्यात रूपांतरित झाली.
बीड जिल्ह्यात परळी तालुक्यातल्या जलालपूर इथं किरकोळ भांडणाच्या कारणावरून एका तरुणास जमावाकडून बेदम मारहाण झाली होती. या प्रकरणी संशयितांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला. पोलिसांनी संशयितांचा शोध घेत सात जणांना ताब्यात घेतलं आहे. या घटनेनंतर कोणत्याही अफवा पसरवू नये असं आवाहन पोलीस अधीक्षक नवनीत कॉवत यांनी केलं. जायकवाडी टप्पा दोन माजलगाव धरणासाठी उजव्या कालव्याचं नूतनीकरण करण्यासाठी पाचशे वीस कोटी रुपयांचा निधी मंजूर झाला आहे. यामुळे माजलगाव धरणात पूर्ण क्षमतेनं पाणी उपलब्ध होणार असल्याची माहिती आमदार प्रकाश सोळंके यांनी दिली. यामुळे पाणी वहन क्षमता नऊशे घनफूट प्रतिसेकंद वेगावरून दोन हजार दोनशे घनफूट प्रतिसेकंद इतकी झाली आहे. माजलगावच्या मराठवाडा साहित्य परिषद शाखेच्या वतीनं सोळावं शिवार साहित्य संमेलन माजलगाव इथल्या दक्षिणमुखी हनुमान मंदिराच्या निसर्गरम्य परिसरात पार पडलं. डॉक्टर दीपा क्षीरसागर यांच्या हस्ते या संमेलनाचं उद्घाटन झालं. कवी संमेलन, कथाकथन असे कार्यक्रम या संमेलनात पार पडले. जिल्ह्यातल्या ग्रामपंचायत क्षेत्रांमध्ये सुरक्षा, पारदर्शकता आणि सामाजिक शिस्तीला चालना देण्यासाठी ई दृष्टी प्रकल्प प्रभावीपणे राबवण्यात येत आहे. या प्रकल्पाच्या माध्यमातून गावातील महत्त्वाच्या ठिकाणी उच्च दर्जाचे नाईट व्हिजन सुविधा असलेले सीसीटीव्ही कॅमेरे बसवण्यात येणार असल्याची माहिती जिल्हाधिकारी विवेक जॉन्सन यांनी दिली. बीड जिल्ह्यात या महिन्याच्या सुरुवातीला झालेल्या अवकाळी पावसामुळे सतरा पूर्णांक सात हेक्टरवरील पिकांचं नुकसान झालं, तर तिघांचा वीज पडून मृत्यू झाला. जिल्ह्यात एकूण चोवीस गावं अवकाळी पावसामुळे बाधित झाली. दुधाळ जनावरांसह इतर सोळा जनावरं दगावली. वादळी वारा आणि अवकाळी पावसाने झालेल्या नुकसानीची आमदार संदीप क्षीरसागर यांनी प्रत्यक्ष पाहणी केली. तसेच झालेल्या नुकसानीचे तात्काळ पंचनामे करण्याचे निर्देश जिल्हा प्रशासनाला दिले आहेत.
बीड जिल्ह्याचं वार्तापत्र आताच आपण ऐकलं. या वार्तापत्राचे लेखक होते रवी उबाळे. जिल्हा वार्तापत्राचा हा कार्यक्रम आकाशवाणी छत्रपती संभाजीनगर केंद्राच्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केला.